आम्ही सगळे गेलो असतो.
Hello everyone, welcome back to our channel X Pose Fitness Club. तर खूप दिवसांनी आपला व्लॉग येतोय. तर आता वाजले रात्रीचे 1. तर आम्ही चाललो आहे, ॲनिव्हर्सरी ट्रिप आहे आमची दरवर्षीप्रमाणे, जसं तुम्हाला माहिती असतं. तर यावर्षी आम्ही एखादा एक स्टेट एक्सप्लोअर करणार आहोत. तर कुठे जाणार आहोत हे तुम्हाला लवकरच कळेल. तर आता आम्ही निघालोय मुंबई एअरपोर्टला. <clears throat> मागच्या वर्षी आम्ही नाशिक एअरपोर्टवरून फ्लाईट घेतली होती, पण यावेळेस ती फ्लाईट नाही आहे जिथे ज्या डेस्टिनेशनला आपल्याला जायचं आहे. तो त्यासाठी आपण मग चाललोय मुंबई.
तर चला आपण निघू. चला आता आपण आपल्या बॅगा चाललेल्या आहेत.
सो आता आपण पोचले मुंबई एअरपोर्टला. तर नेहमीप्रमाणे आपण टर्मिनल 2ला राहतो, पण यावेळेस टर्मिनल 1ला आहे. या टर्मिनलला आहे ना, आम्ही आधी 8 वर्ष 9 वर्षापूर्वी आलो होतो ना गोव्याला. फर्स्ट टाइम जेव्हा आलो होतो ना, फर्स्ट फ्लाईट होती तेव्हा गोव्याची, त्या चेरी नव्हती, त्यावेळेस फर्स्ट होता आमचा. तर ठीक आहे, म्हणजे तशी वाईब्स नाही येते टर्मिनल 2 सारखी. टर्मिनल 1 नॉर्मल आहे आपलं.
India's airport. हे ते एअरपोर्टला होते का रेल्वे स्टेशनला होते ते लोक?
ना यार, एकदम ॲक्च्युली आहे ना आता प्लेन चीप रेट झाले ना, त्याच्यामुळे आता.
हा, ते चीप रेट केले नाही. त्याच्यामुळं. ठीक आहे, आता आपल्याला पण कमी वेळेत जायचं राहतं, त्यामुळे आपण पण तेवढं.
कॉफी प्यायची का कॉफी?
हो, कॉफी घ्यायची. घे चल, कॉफी घे आता.
आपल्या इकडे मला गुळाचा चहा आवडतो 10 रुपयाचा.
मग इथं गुळाची कॉफी घेऊ.
पण आता गुळाची कॉफी नाही, कॉफीच आहे, पण ते पण नाही, 100 रुपयाला.
200 वाली कॉफी घेऊ, चल. कुछ तो लफड़ा हुआ है. क्या हुआ यार? नाउ डेज एयरलाइंस का बहुत लफड़ा चालू है यार. किधर भी जाओ, ये लफड़े सुन दिखाई दे रहे हैं एयरलाइन. क्या हुआ क्या?
सो आता आमचा बोर्डिंग टाइम चालू झालेला आहे. आता आम्ही चाललोय आहे फ्लाईटच्या इकडे. चला तर मग बघूया आपण.
चला, आता आपली फ्लाईट आलेली आहे. जाऊ आता आपण फ्लाईटमध्ये.
भाऊ, सगळे चेक कर बरं का व्यवस्थित. वरती जाऊन परत काही टेन्शन नको.
वरती जाऊन आम्ही वरतीच नको जायला.
हा, वरती जाऊन म्हणू नको वायर निघाली एक. हा, चुकून एक वायर राहिली खाली काम करता करता. ते योग्याकडून चुकून राहिली. हा योग्य इथं उभा आहे बघा. हा योगेश आहे. हा, सध्या विमानात बसणं म्हणजे जीव मुठीत घेऊन जाणे.
दोघांचं काढा.
तर हाय करून द्या सर्वांना.
विमानात बसायच्या आधीच व्हिडिओ टाकून घ्या.
मनाच्या वरून हाय करून द्या. चेरी, काय आहे का नाही एक्साइटमेंट तुझी? बिचारी जागीच आहे.
हा, झोप खूप आली.
गेलं मला वाटत तुझ्या वाईस.
जसं आता तुम्ही बघितलं, आपण पोचलो आहे बागडोगरा एअरपोर्ट. तर आपण वेस्ट बेंगॉल हे सेट एक्सप्लोअर करणार आहोत. तर आपण आता जाणार आहोत, 4 ठिकाण घेतलेले आपण वेस्ट बेंगॉलमधले. तर जसं जसं आपण एक्सप्लोअर करू तसं तसं मी तुम्हाला सांगेन.
कळाल तुम्हाला.
चला तर मग आता आपण कॅब बघू आता आणि निघू. तर आता जेवण झाले, वाजले 3:30. तर आता आम्ही चाललोय गँगटॉकला. तर मस्त थंड वातावरण आहे तसं थोडं, एवढं तर नाही वाटत आहे अजून. तर बघू वरती गेल्यावरती. आणि इथे ना म्हणजे आजूबाजूला खूप जंगल आहे, त्याच्यामुळे ना खूप सारे मंकीज वगैरे आहेत.
दाखवतो.
तसं ग्लिम्स भेटलं तर मी टाकते ते ग्लिम्स मंकीचे. हा चेरी, मंकीचं असेल तर दाखवून दे.
इकडं पुन्हा वहिनीला खूपच भूक लागलेली.
<laughs> उपास आहे. <laughs> उपास आहे त्यांचा.
सोमनाथने घेतलं पनीर खाऊन, वहिनीला काही दिलंच नाही. पार्सल घेतलंय आता.
<laughs> चालले. तर आपण पितोय चहा.
तर आता आपण चहा प्यायला थांबलो एका ठिकाणी. चहा बघा,
घ्या सगळ्यांनी एक एक घ्या. घे चेरी.
घ्या रे घ्या. 30 रुपयाला चहा आहे. चहा जरा चांगला आहे, टेस्ट करा रे चहा कसा.
कमी पाहिजे, घे. कमी पाहिजे,
मी एनर्जी ड्रिंक घेतलेली आहे हेल्थ.
घे काहीतरी.
आणि छान असं वातावरण आहे. आता थंडी चालू झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे केक वगैरे, मावा केक सर्व आहे, नूडल्स वगैरे. गुल्लकमध्ये नाही, ते पण भेटेल चांगले मातीचे.
गुल्लक पण नाही, म्हणजे हे असं वाटीसारखं का?
तुम्ही बघून घ्या वातावरण
ठीक आहे, साखर.
थोडं.
तर मित्रांनो, इथे 5लाच अंधार झालेला आहे. आता वाजले 5:45.
6:30.
6:30, 5:45, फुल अंधार झाले. जसं काय आपल्या इथं 8 वाजले असं आता.
आणि स्नो पण पडतोय आणि इतकी थंडी, इतकी थंडी आहे. जे कोणी येणार असेल ना, तर थंडीचे कपडे नक्कीच घेऊन या, कारण खूपच थंडी आहे. कुठेतरी ॲक्च्युली स्नोफॉल होतोय.
कुठेतरी स्नोफॉल होता. आता ते आले ना लोक, ते बोलत होते स्नोफॉल होते.
तर आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये. तर मार्केटमध्ये गेल्या तसं तुम्हाला दाखवते. खूप लेट झालेलं आहे आम्हाला यायला. तर आता आम्ही चाललोय मार्केटमध्ये.
हे आमचे रूम आहे.
चला.
दाखवतात. 5:30 6लाच हा व्ह्यूज आहे. एक नंबर. आधी वाटलं थंडी नसेल, पण आता थंडी आहे इथे.
हा.
हा, आता बघू संध्याकाळी कसं वाटतं मग आता.
दुपारी ना आम्ही जेव्हा सिलिगुडीला उतरलो तेव्हा तर इतकं भयंकर गरम, खूपच जास्त.
चार्जर राहू दे ना इथंच, काही प्रॉब्लेम नाही.
चार्जर.
हां, ठीक आहे, चल.
चला,
बाय.
भेटूया आपण मार्केट.
आता आपण आलो आहे MG road, म्हणजे मॉल रोड. अरे, व्हिडिओ घेतोय मी, एक मिनिट. तर आपण आता MG रोडला आलेलो आहे. मस्त आहे लोकेशन, बघून घ्या. गँगटॉकचं MG road. हे इकडे बघा.
हे डॅडी, त्या कुत्र्याने कपडे घातले.
<laughs>
अरे, इथे खूप थंडी. ठीक आहे, एवढी पण नाही वाटत थंडी पण का.
तू केस का खोलले?
असेच मग फोटो काढायला.
हे बघ.
ॲक्च्युली इकडं असं चढण जास्त आहे.
ए पूनम, पूनम.
ड्रॅगन 250. आपल्या इकडे पण 200ला. आपल्या इकडे किती, 200ला आहे का? बोल.
Hi everyone, we are in Gangtok and Sikkim. We are taking Gangtok.
चेरी, आता मी जॅक डॅनियल घेतो आपल्याला. हे बघ. Happy opener.
लाल बाजार आहे ना, तिथे कपडे भेटतील ना, एक ड्रेस घ्यायचा आहे.
चला चला. एकच. आपण चाललोय लाल बाजार.
गँगटॉकच्या लाल बाजारामध्ये.
लाल बाजारामध्ये. Welcome to लाल बाजार. काय आहे इकडे लाल बाजारला? काय गर्दी?
एक पीस हलका ट्राई कीजिए, एक ही पीस आप खाइए ना, खाइए.
किती वाजले?
सो आता वाजले किती आहे? 8:30 झालेले आहे. पण असं वाटतं इथे ना गँगटॉक मार्केटला आलो होतो आम्ही MG रोडला, पण इथे असं आहे ना का म्हणजे 8लाच बंद होऊन जातं आहे मार्केट.
8:30 झाले. माल
तर कोणाला जर यायचं असेल ना तर लवकर येऊन जा, म्हणजे लवकर व्हिजिट करा, कारण इथे ना सगळं सामसूम होतं 10 वाजेपर्यंत, 8 वाजेपर्यंतच होतं. आज तर लवकर झालेलं आहे ॲक्च्युली.
आम्ही स्ट्रीट फूड खाल्लेलं आहे.
आम्ही मस्त स्ट्रीट फूड आज खाल्लेले. आज आम्ही हो, जेवलं नाही आहे. चाऊमिन मस्ट ट्राय, मोमोज खूप छान आहे इकडचे, एकदा तरी ट्राय करा, खूप छान आहे. चला तर माझा होता आमचा डे 1 गँगटॉकमध्ये. तर आता नेक्स्ट व्लॉगमध्ये येत राहील तसे आम्ही कुठे व्हिजिट करतोय ते, तर बघूया आपण. स्टे ट्यून. चलो बाय.